उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठी भेट आहे. उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये मदत निधी जाहीर करण्यात आलेली आहे. हवामान बदलामुळे राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादकांच्या उत्पादन क्षमतामध्ये देखील विपरीत परिणाम झालेला आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये खरीप हंगामातील सोयाबीन व कापूस उत्पादन केलेल्या शेतकऱ्यांना उचित भाव मिळालेला नाही. यामुळेच सदर शेतकऱ्यांना दिलासा देण्यात यावा याकरिता पाच हजार रुपयाची आर्थिक मदत देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. याकरिता अर्थसंकल्पामध्ये तब्बल चार हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. सदरची मदत निधी ही सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील उत्पादक पिकाकरिता असल्याने ज्यांची सदर पिकांची नोंद असेल अशा सर्व शेतकऱ्यांना मदत निधी मिळणार आहे. लाभ मिळविण्यासाठी तालुका कृषी अधिकाऱ्यामार्फत अर्ज करावा आणि आवश्यक कागदपत्र जमा करावीत. ई पीक पाहणी नोंद केलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे.